तर हा आहे गुरुवारचा व्हिडिओ आणि अनुच्या शाळेमधला अंगणवाडीतला आहे. आणि दुसऱ्या दिवशीच ना 15 ऑगस्ट होतं, तर खूप अशी प्रॅक्टिस त्यांची चाललेली होती. तर देश मेरा रंगीला ते गाणं नाही का, त्याच्यावरची प्रॅक्टिस त्या लहान मुलांची बराच वेळ चालू होती. त्या दिवशी दिवसभर म्हणजे 2-3 तास तेच चालू होतं. आणि म्हणून मी थोडासा तिथं व्हिडिओ केला होता आणि तिथला आवाज सगळाच ना काढावा लागला, गाणं चालू असल्यामुळं ठेवताच आला नाही. आणि अनु बघा सगळीजण छान छान डान्स अशी मॅडम पुढं करून दाखवत होत्या आणि ही चिल्ली पिल्ली सगळी लागली होती करायला. अनु पण लागली होती थोडी करायची, इकडं तिकडं बघायची, मध्येच थांबायची. मी पण कर कर तिला डान्स म्हणत होते आणि करत होती जण काय काय छान करत होते, काय काय जण थांबत होते. तर असं चाललेलं होतं. लहान मुलांचं म्हणल्यावर तेवढं चालणारच. आणि दोन मॅडम होत्या तिथल्या ना, त्या एक झाली एक त्या शिकवत होत्या, पण किती समजावून सांगत होत्या, पण ही पोरं त्यांचं मनाचं तीच करत होती, ती काही ऐकतच नव्हती. त्यांच्या मनाने येईल तसंच त्या लागल्या होती सगळेजण डान्स करायला. आणि अनुला काय अजून युनिफॉर्म घेतलेला नसल्यामुळं 15 ऑगस्ट दिवशी मी अनुला शाळेत काही नेलं नाही, का तर युनिफॉर्मवालीच तिथं होती ना डान्सला पण. मग म्हटलं, आणि त्यात ती उठली पण नव्हती, सकाळी 7 वाजता जायचं होतं, त्यामुळं 15 ऑगस्ट दिवशी मी नाहीच नेलं शाळेमध्ये तिला. तर वंसांचा गाऊन टाचायचं इथं ह्यांचं काम चालू होतं, टिपा मारायच्या आणि टाचायचं. तर त्यांना 2 गाऊन आणलेले होते ना, तर त्या ठेवून गेल्या होत्या, म्हणजे त्याच हे करणार होत्या, टिपा मारणार होत्या, पण त्यांना काय ते मशीनचं जुळणच वाटतं, काय धागा अडकायला काय व्हायला लागलं. परत मग ह्यांनी धागे अडकले होते, ते काहीतरी रिपेअर केलं, तेल वगैरे केलं आणि नंतर मग ते बसले. मग त्यांनी मग दोन्ही पण गाऊनला टिपा मारून, थोडंसं मोठा होता ना मग थोडा टाचून वगैरे मग ठेवलं. त्यांनी खून करून त्या गेलेल्या होत्या, पेननं म्हणलं होतं त्यांनाही करून द्या, आणि मग ते टाचून ह्यांनी मग दिलं मग त्यांच्या.
अनु आली आता शाळेत जाऊन आणि आता अनुचा कसा खेळ चाललाय. गप्पीत तसं करू नको, झाड खराब होते. मी पण आता कपडे धुतली म्हणून कपडे वाळत टाकावी, परत पावसाच्या ह्यानं कपडे अजिबात सुकत नाही. आणि चिखल सगळं लागले करायला, असं नाव सगळीकडे पसरवते चिखल.
तर जय ना इथं त्याच्या घरी सँडविच करत होता आणि पोरींना घेऊन गेलेला होता तो. तर काय काय बरंच त्यानं घातलं होतं, सॉसेस कुठले कुठले घातले होते, पनीर, चीज, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो असं घातलेलं होतं. आणि ते टोस्ट मेकर असते ना, त्यामध्ये ना त्याचं सँडविच करायचं चाललं होतं. आणि तनू पण थोडीशी तनून पण मदत केली.
कामात केली का खाण्यात केली काय माहिती आता. अनुला तर आवडलं होतं. अनु तर ना त्यानं तिथं त्यांना देऊन परत घरी अजून डब्यातून घेऊन आला होता. तर तिथं खाऊन अनु तर इथं आल्यानंतर घरी पण खाल्लं होतं आणि भरपूर असा किचनवर पसारा पण केला होता. आणि अनु बघा कशी लागली आहे खायला आणि सगळं किचन खराब करून टाकलं होतं. आणि अनु खात बसली होती. आणि अनु बघा कशी लागली आहे दात दाखवायला नुसती, व्हिडिओ चालू आहे तर. आणि इथे जय, तनू, अक्षू खाणं त्यांचं झालं. नंतर आपल्या खेळल्या वाटतं तिथं झोपाळ्यावरती बसून आणि संध्याकाळ झाली होती. नंतर मग घरी आल्या.
तर आता वरण भाताचा कुकर लावायचा आहे. तांदूळ आणि डाळ घेतले मिक्स.
तर कपाट आवरायला काढलं होतं. तर हा ड्रेस अनुला ना मागच्या वर्षी तिथल्या लवटे मॅडम आहेत त्यांनी दिला होता वाढदिवसासाठी म्हणून असा. आता अजिबात बसत नाहीये, लहान होतोय त्यामुळे घातलाच नाही, फक्त एकदा घातला होता. आणि जी ही आहे ना ही इलॅस्टिक, हे खूप तिला पोटाला असं रुतलं होतं, त्यामुळे ती रडायलाच लागली. त्यामुळे मी एकदाच घातला, नवीन तसाच आहे, घातलाच नाही नंतर. ते आता मला सहज ना कपाट आवरताना दिसल्यामुळे आठवण झाली. आणि खाली स्कर्ट असं खूप छान होतं, पण मळखपाव पण कलर होता, पण घालणंच झालं नाही ते. म्हणजे एकदा घातला, इलॅस्टिकचं ना खूप आवड आहे ते, त्यामुळे परत राहिलंच. आणि आता तर काय लहानच व्हायला लागले, आता उंच झाली ना ती, अंग नाही वाढलं पण उंच झाली, त्यामुळे राहिलाय तसाच. आता कपाटात दिसला, म्हणलं आठवण झाली मला ड्रेसची. तर आता मी म्हणलं आवरावं कपाट थोडं तरी, इतकं किती आवरलं तर आणू अजून जाते तिथं सगळं हे करून टाकते. आता आवरते मी.
असं अनुचे कप्पे, अनुचा कप्पा, कप्पे नव्हे एकच कप्पा केलाय अनुला. आवरलं सगळं, ड्रेस, पॅन्टी, स्वेटर, टोपडं सगळं ठेवलं गडी घालून. शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. गोकुळाष्टमीच्या आणि 15 ऑगस्टच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या अशा शुभेच्छा.
सकाळची सुरुवात मस्त असं हेल्दी ड्रिंक नारळ पाण्यानं. तर आज चहाने न करता नारळ पाण्यानं सकाळची सुरुवात पहिल्यांदाच केली आहे की नाही, कारण तर सकाळ सकाळी काय एवढं नारळ पाणी नसते. आता दोन नारळ सोडले होते, एक ह्यातलं मी पिलं आणि दुसरं यांनी लागलेत प्यायला. तर सकाळचे वाजलेत 6:45. झालं काय, पण गोड आहे ना नारळ तयार झालेला असल्यामुळे. आणि अनु झोपली. तर शुक्रवारची आजची पूजा छान अशी झाली. आणि आज गोकुळाष्टमी, तर बाळकृष्णाला सुद्धा छान अशी पूजा केली. मला ना गाऊन घ्यायचा होता म्हणून मी गाऊन घेण्यासाठी आले होते आणि इथं भरपूर असे छान छान गाऊन होते आणि अनुला पण आणलेलं होतं. तर गाऊन आम्ही बघत होतो, तर काही पसंत पडत होते तर काही पसंत म्हणजे जे पडले खूपच जास्त रेट होते. आणि परवा मी एकच नेला होता ना, तो खूप छान होता आणि तो एकच मिळाला होता, अस्तर होतं त्या गाऊनला. शक्यतो गाऊनला तर म्हणजे शक्यतो नाही नसतंच अस्तर, तर मला अस्तरचा गाऊन तिथे एकच मिळाला होता मध्ये, मी त्यावेळेला घेतला होता आणि नंतर परत मिळालाच नाही. मग आता पण मी तो अस्तरचा आहे का शोधत होते पण नाही मिळाला. तर कुठला कलरचा घ्यायचा, सिलेक्ट तर झाला गाऊन परत, पण कलर कोणता घ्यायचा चाललो होता. आणि आपल्याला कसं घरात घालून डेली यूजसाठीच गाऊन असतात आणि लगेच ना मळून जाते, आपला हात तेलकट लागतो म्हणा, काही आपण कुठे बसतो उठतो तर म्हणून म्हणलं थोडंसं मळ खपाव कलरचा घ्यायचा असं माझं होतं. तर मला हे म्हणत होते मोबाईल चालू कर आणि त्यातच तूच लावून बघ आणि कसा दिसतोय, छान वाटतोय का, आणि मग तो घे कलरचा, असं आमचं चाललेलं होतं. आणि सकाळ सकाळीच मी गाऊन घ्यायला आलते, का तर मला एकच गाऊन होता. किती दिवस झालं वरडते मी, मला गाऊन घ्यायचा आहे. एकतर पावसानं कपडे वाळेना झालेत आणि गाऊन पण एकच आहे, म्हणून मी खरं तर दोन घ्या म्हणत होते, पण एकच गाऊन आत्ता पण घेतला आहे त्यांनी. तर असू दे म्हटलं, अगदीच नव्हता त्यापेक्षा एक तरी मिळाला. तर हा अगोदर ठरवलं होता हाच घेणार होते, ह्यांना हा कलर पसंत होता, पण तो निघाला, थोडंसं त्याला स्क्रॅचेस पडलेले होते, तर मग तो कॅन्सल केला आणि मी दुसराच तो जो इथं आहे ना तो घेतला. हा गाऊन मी घेतला नंतर. आणि आता महालक्ष्मी आल्यात ना, तर साड्यांच्या सुद्धा ना एकावर एक फ्री असं होतं. तर ते काय बघत बसलो नाही, सकाळची वेळ होती, आणू तर खेळायला लागली होती. तर मग तो गाऊन सिलेक्ट केला आणि मग नंतर आलो. आणि तर पाणी पण यायचं होतं ना घरी, त्यामुळं माझी घाई चालली होती. मग काय बिलिंग केलं आणि घरी आलो. घरी आलो तोपर्यंत पूनमताईंचा फोन आला मला की चहा प्यायला ये.
बर बर असं.
मग चहा प्यायला तिथं गेलं तर बाळकृष्णाची खूप छान अशी पूजा मांडली होती.
ठेवते. ठेवले बाई गडबडीत त्यांनी मीटिंग मध्ये त्या.
मग थोडासा मी व्हिडिओ तिथं पण केला आणि पाणी येणार नाही म्हणून कळालं. माझा होता उपवास आणि बरेच दिवस झाला मावा मस्तानी खायला सगळ्या मैत्रिणी आम्ही जाणार, म्हणजे एकदा जाऊन आलोय त्याच्यानंतर आणि जायचं होतं, पण सगळ्या आपापल्या कोण आपापल्या जाऊन आल्या, कोण राहिल्या, मग काय सगळ्यांचा मेळ लागना. मग यांना म्हणलं जाऊया का, तर म्हणले चल मग जाऊया. मग आज काय मेहरबान झालेले होते, गाऊन मिळाला, मावा मस्तानी पण खायला नेलं, मग खाऊन आलो आम्ही. तर गोकुळाष्टमीच्या आणि 15 ऑगस्टच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर मिरची भजी, कांद्या भजी करायचं चालू आहे, त्यासाठी मी मिरच्या कट करायला लागले. तर कुणाला बटाटे भजी, अक्षूला बटाटे भजी आवडते, मग बटाटे भजी अक्षू पुरते करायचे. आणि आम्हाला, माझा तर उपवास आहे, मी परत खाणार संध्याकाळी आता जेवताना. बटाट्याचे साल काढून घ्यायला लागले मी, बटाट्याच्या चकत्या करायच्या, बटाटे भजी करायसाठी. तर पहिली बॅच आपली झाली आणि इथं मिरच्या तळून मीठ टाकले बघा. आणि दुसरी बॅच चालू आहे. आणि मगाशी नारळ ना पाणी पिलं होतं, नारळ फोडून त्यातलं पण खोबरं सगळं काढलं. आता शुक्रवारचा आता उपवास लागले मी सोडायला. सकाळी आज उपवास केला होता, तर आज कारलं केलंय आणि चपाती आणि भजी केलेली होती मगाशी, तेच आहेत भजी. तर आता उपवास सोडते मी, तुम्ही पण या सगळे जेवायला. अक्षूचा चाललाय अभ्यास. काय फाटलंय? चिकटवायचं चालू आहे. आणू बघ, आणू. कपडे तर ओलीच आहेत, सुकली नाहीत काय नाहीत कपडे, ओली आहेत कपडे. गाडी लावली चार्जिंग. पाऊस मगाशी पुरून गेलाय. आज काय पावसानं सकाळी सकाळी पाऊस झाला थोडा, ऊन पडलं होतं परत, आणि परत दुपारपासून जे चालू झाला ते थांबून थांबून पाऊस चालूच आहे.
तर आता गणपती बाप्पा येणार म्हणल्यानंतर सगळीकडेच ना मंडळाची वर्गणीसाठी फिरत असतील, तसंच इथं पण चालू आहे. आणि आमच्या इथे पण ना अगदी समोर दारातच असतो गणपती आणि इथं पण गणपतीच्या वर्गणीसाठी रोज आता येणं चालू आहे. भांड्याचं जाळं आत घेतलं, आता भांडी भिजत्यात परत पावसानं. आणू चला आत. अरे यो बघ फिरतोय कसा. तर गाडी अजून चार्जिंग झाली नाही, बस आता निम्म्यातनच बंद करायची. आणि आज गाडी यांनी धुणार होते पण पाणीच आज आलं नाही. आज पाणी यायचं होतं पण आलंच नाही.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. पूर्ण पाहिल्याबद्दल
धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री सर्वांना.
बाय. अनु.